नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only G K G S educational YouTube चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती म्हणजे अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस भारताने जिंकला आहे, त्याविषयी काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे आणि आगामी होणाऱ्या परीक्षेमध्ये विचारल्या जाण्याची संभाव्यता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस भारताने जिंकला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप विजेता संघ आहे भारत, उपविजेता दक्षिण आफ्रिका. ठिकाण होते बायुमास ओव्हल, क्वालालंपूर, मलेशिया. सामना दिनांक होता दोन हजार दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. दक्षिण आफ्रिकेवर भारत देशाने नऊ विकेट्सने विजय मिळवलेला होता. भारतीय महिला संघाचे कर्णधार आहे निकी प्रसाद. दक्षिण आफ्रिके आफ्रिका महिला संघाचे कर्णधार आहे कायला Reyneke. Under nineteen T twenty world cup दोन हजार पंचवीसमध्ये एकूण सोळा संघ होते. सर्वाधिक धावा भारताकडून गोगांडी त्रिशा यांनी चारशे पंचवीस धावा केल्या होत्या. सर्वाधिक विकेट्स भारताकडून वैष्णवी शर्मा सतरा विकेट यांनी घेतले होते. सामनावीर आणि मालिकावीर आहे गोगांडी त्रिशा. ते गोगांडी त्रिशा हे खेळाडू तेलंगणाचे आहेत, लक्षात असू द्या मित्रांनो. आणि अंडर नाईन्टीन टी ट्वेंटी ही स्पर्धा दोन हजार सत्तावीसची स्पर्धा बांगलादेश आणि नेपाळमध्ये होणार आहे आणि ही स्पर्धा दर दोन वर्षांनी होते, लक्षात असू द्या मित्रांनो. सलग दोन्ही स्पर्धा भारताने जिंकल्या आहेत, दोन हजार तेवीस सा तेवीस साली आणि पंचवीस साली. दोन हजार तेवीसपासून अंडर नाईन्टीन महिला विश्वचषक हे विश्वचषकाचे आयोजन केले जाते आहे आणि दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा भारताने जिंकले आणि सध्या दोन हजार पंचवीस साली सुद्धा भारताने हे विश्वचषक जिंकले आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. बी सी सी आयने पाच करोड रुपयांचे बक्षीस जाहीर केलं आहे, लक्षात असू द्या मित्रांनो. अंडर नाईन्टीन टी ट्वेंटी दोन हजार तेवीस साली आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी सुद्धा विजेता संघ होता भारत आणि उपविजेता संघ होता इंग्लंड आणि ही स्पर्धा दक्षिण आफ्रिका येथे आयोजित केली होती, लक्षात असू द्या मित्रांनो, दोन हजार तेवीसची. त्यावेळेस सुद्धा एकूण सोळा संघ संघांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. हे होती मित्रांनो चालू घडामोडीशी निगडीत क्रिकेटशी महत्त्वाची माहिती. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only G K G S educational YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.